पेटीमध्ये अचानक एकाएकी अंगारा होतोय. एकंदरीत संपूर्ण काय चमत्कार आहे, काय प्रकार?
55 दीप होते. 55.
मी दुपारी पूजा करत होते गुरुवारी.
हे हा बंद करा ना.
माझ्या आदल्या दिवशी गुरुवारी दुपारी पूजा करत होते, तर मला सतत सांगितलं स्वामींनी मला आज भेट द्यावी.
पुढे ते बंद करा ना.
त्यासाठी मी दिवसभर स्वामींना सांगितलं की स्वामीने आज मला भेटावं असं मी हट्ट स्वामींकडे केला असताना जर गुरुवारी मठात आरती असते, संध्याकाळी मी मठात आरतीमध्ये गेली आणि माझ्या गुरूंनी श्री स्वामी समर्थ सुधाकर भाऊ त्यांनी सुद्धा स्वामींना सांगितलं की स्वामी आज माझ्या भक्ताच्या घरी जा.
स्वामी थोडं थोडा आवाज आवाज
त्याच्यानंतर मठात माझे भजन असतं, ते भजन आटपल्यानंतर 2:15ला माझ्या मी घरी आले.
इथं घ्या, तिकडे जाऊ नका. इथून घ्या.
घरी आल्यानंतर झोपल्यानंतर 2:45ला आवाज आला, उठ मी आलोय म्हणून. तर मी माझ्या मिस्टरांना म्हणाले की बघा कोणतरी आवाज येतो. तर ते म्हटले की नाही, झोप असेल तुझी, तू झोपून जा. मी पुन्हा झोपले आणि पुन्हा असाच आवाज आला, मी आलोय बाहेर ये म्हणून. तर त्याच्यानंतर मी बाहेर येतो, माझ्या छाती भरपूर धडधड व्हायला लागली. मग मिस्टरांना घेऊन मी बाहेर आले. बाहेर आल्यानंतर बघते महाराजांची पावलं जमिनीवर उमटलेली होती अष्टगंध आणि चंदनाच्यामध्ये. त्यामुळे मी तसंच माझ्या गुरुवर्य भाऊंना फोन केला की तुम्ही ताबडतोब निघून या, कारण का एवढी मी मोठी नाही की त्याचं काय ते मला तात्पर्य कळत नव्हतं. त्याच्यानंतर गुरु माझे आले आणि गुरूंनी सांगितलं की काय आहे काय. तर गुरूंनी स्वामींना विचारलं की स्वामीला हे काय म्हणून. तर स्वामी म्हणाले की हिनी मी मठात निघताना काय विचारले सांग. तर मग पप्पांनी विचारलं तू काय बोललीस मठामध्ये. तेव्हा मी स्वामींना बोलले की स्वामीने आज माझ्या घरी काय करून तुम्ही आणि तुम्ही काय आलात नाही, त्याचं वाईट मला वाटलं. आणि त्याच्यानंतर म्हणजे भाऊंनी पण माझ्या गुरूंनी पण स्वामींना सांगितलं की आज तुम्ही मठामध्ये म्हणजे आज माझ्या भक्ताच्या घरी जा. म्हणजे महाराजांनी माझ्या गुरूंचाही शब्द तसाच ठेवला, त्यांनी माझ्या गुरूंनी स्वामींना माझ्या घरी पाठवलं आणि माझ्या स्वामींसह माझ्या भक्तीने मला प्रचिती दिली की मी आलोय म्हणून. आणि त्यानंतर मग महाराज स्वामी वडील माझे आले, माझे गुरु, त्यांनी महाराजांना विचारलं तर त्या स्वामींनी असं सांगितलं की ती सोबत मी नाही आलो, माझ्यासोबत नामदेव महाराज, श्रीकृष्ण सरस्वती महाराज, पप्पांचे गुरु नाना महाराज परांजपे, याच्या व्यतिरिक्त मठात सगळे जे आहे गणपती असो दुर्गा माता सगळ्यांना घेऊन महाराज इथे आलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये सर्वात मोठी पुण्याई माझी माझ्या वडिलांची आहे, कारण का त्यांच्यामुळे मला माझे स्वामी कळाले. आणि माझं हेच म्हणणं आहे की गुरु जर सोबत असेल ते इतकी मोठी गोष्ट आयुष्यात घडू शकते, त्यासाठी गुरु खूप स्ट्रॉंग असावा. आणि माझं जे काय आहे ते माझ्या फक्त गुरुमुळे आहे. गुरुनी माझ्या कृपा केली म्हणून माझ्या स्वामींची कृपा झालेली आहे. श्री स्वामी.
दरवाजावरती देखील त्या रात्री हाताचे ठसे उमटले होते.
हो, कारण का ती थाप ऐकायला आली मला, मी आलोय म्हणून. ते आम्हाला पहिले जाणून आलेलंच नाहीये तो हात आहे म्हणून. जेव्हा मी वडील माझे आले ना, मग बाहेर बघायला गेली तेव्हा मी बघितलं की त्याच्यावर हात उमटलाय म्हणून. म्हणजे स्वामीरायांची थाप मारली, त्याचा पण अंगारावरती हात उमटलेला होता आणि पावलंही उठली होती.
पावलं पावलं पावलं.
पावलं ती अक्षरशः अशी पावलं होती की त्याचा मोठा माणूस कसा जो जरा चालतो तशी ती पावलं दबलेली होती पूर्ण अंगारामध्ये आणि ती एवढी मोठी होती. आणि त्या महाराजांची पावलं होती तर होती, पण त्याच्यामध्ये असंख्य पावलं होती. मग नामदेव महाराजांची होती, शंकर महाराजांची होती, ती आम्हाला ओळखता येत नव्हती. पण माझ्या गुरु त्याचा खोड करून दाखवली की कोण आहेत कोण नाही, त्यामुळे त्याची खोड झाली आणि महाराज माझ्या घरी आले. श्री स्वामी.
ते पावलं ती पुसली होती.
अच्छा.